हातकणंगले तालुक्यातील अंबप अंबपवाडी रस्त्याला पेठ वडगाव येथील जिनियस इंग्लिश मीडियम स्कूलची बस घसरली. सुदैवानं शाळेचे विद्यार्थी सोडून परतताना ही घटना घडल्यानं यात विद्यार्थी नव्हते, यामुळे कोणतीही दुर्दैवी घटना घडली नाही. शुक्रवारी दिवसभर पावसाची संततधार सुरूच आहे. सायंकाळी जिनियस इंग्लिश मीडियम पेठवडगाव येथील स्कूल बस लहान मुलांना शाळेतून घेऊन घरी सोडून परतताना अंबपवाडी रस्त्याला डोंगरे वस्तीजवळ स्कूल बस समोरून येणाऱ्या वाहनाला रस्ता देताना बाजूला घेतल्यानंतर नाल्यात घसरली. सुदैवानं यात मुलं नव्हती, यामुळे कोणतीही दुर्दैवी घटना घडली नाही. या रस्त्याला मागील काही दिवसापासून अनेक वेळा नाल्यात वाहनं घसरण्याच्या घटनेत वाढ होते. काही दिवसांपूर्वी शाळेची मुलं घेऊन जाणारी मारुती व्हॅन, कोळशाचा ट्रक, 2 दिवसापूर्वी वाळूचा डंपर अशी वाहनं घसरली आहेत. पावसामुळे रस्त्याच्या बाजूच्या पट्ट्या कमजोर झाल्या आहेत आणि येथून अवजड वाहनांची वाहतूक सतत होत असते. मराठी एस न्यूजसाठी अंबपहून किशोर जासूद.